श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रत्येक महिन्यातील एकादशीला व्रत करण्याचं वेगवेगळं महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला कामिका एकादशी साजरी केली जाते. असंही मानलं जातं की जे लोक या एकादशीचं व्रत करतात त्यांच्या जीवनातील सर्व प्रकारची संकटं ही दूर होऊन त्यांच्या कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांती येते. तर यावर्षी म्हणजेच 2024मध्ये 31 जुलै बुधवारी एकादशी आहे आणि म्हणजेच उद्या ही एकादशी आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि संपत्ती देखील येते. त्याचबरोबर उत्पन्नातही वाढ होत असते. त्याचबरोबर कामिका एकादशीचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. पंचांगानुसार आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही 30 जुलै रोजी दुपारी म्हणजेच आज 4:44 सुरू होणार आहे आणि 31 जुलै रोजी दुपारी 3:55 समाप्त होणार आहे. म्हणजेच काय, तर 31 जुलै रोजी कामिका एकादशी ही साजरी केली जाणार आहे. तर त्याची पारणाची वेळ ही 31 जुलै रोजी कामिका एकादशीचं व्रत करून 1 ऑगस्ट रोजी सूर्योदयाच्या दरम्यान पहाटे 5:43 ते 8:24 दरम्यान पूजा करून हा उपवास सोडू शकता. त्याचबरोबर कामिका एकादशीच्या व्रताची कथा देखील आपण जाणून घेऊया. एका गावात एक शूर क्षत्रिय राहत होता. एके दिवशी तो एका दुबळ्या ब्राह्मणाला भेटला आणि काही कारणाने त्याची ब्राह्मणाशी भांडणं झाली. अगदी हाणामारीत ब्राह्मण मरण पावला. तेव्हा लगेचच क्षत्रियाला आपली चूक ही लक्षात आली. त्याने गावाची माफी देखील मागितली आणि ब्राह्मणांचे अंतिम संस्कार करण्याचे वचन दिले. परंतु पंडितांनी त्याला क्रियेत सहभागी होऊन देण्यास नकार दिला. ब्राह्मण म्हणाले की तुमच्यावर ब्रह्महत्या दोष आहे आणि पश्चाताप करा आणि या पापातून मुक्त व्हा, मग आम्ही तुमच्या घरी जेवण करू. यावर क्षत्रियाने ब्रह्महत्या दोषापासून मुक्त होण्याचा त्यांना उपाय विचारला. तेव्हा ब्राह्मणांनी सांगितले की आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करून ब्राह्मणांना अन्नदान करण्याबरोबरच आशीर्वाद प्राप्त केल्यास या पापापासून मुक्ती मिळते.
त्या क्षत्रियाने पंडितांच्या सांगण्याप्रमाणे उपवास केला. त्याच रात्री भगवान विष्णू त्यांच्या स्वप्नात आले आणि म्हणाले की आज मी तुझी भक्ती आणि उपासनेने प्रसन्न आहे. या व्रताने ब्रह्मदेवाच्या हत्येच्या पापातून तुमची मुक्तता झाली आहे. तेव्हापासून कामिका एकादशीच्या व्रताची परंपरा सुरू झाली. या एकादशीची कथा नुसती ऐकूनही वाजपेयी यज्ञाचं अनेक यज्ञ केल्याचं फळ तुम्हाला मिळू शकते. एकादशी कामिका एकादशीचं महत्त्व देखील जाणून घेऊया. कामिका एकादशीचं व्रत केल्यानं माणसाला यमराजाचे दर्शनही होत नाही आणि नरक यातना भोगाव्या लागत नाही. त्याची सर्व पापे ही नष्ट होतात. या व्रताच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही व्रतांमध्ये पापांचा नाश करण्याची क्षमता नाही. या दिवशी फक्त तुळशीच्या दर्शनाने माणसाची सर्व पापे ही नष्ट होतात आणि त्याचबरोबर तुळस ही बघा जर देवाला अर्पण केली तर देखील माणसाची सर्व पापे नष्ट होतात. नुसत्या तुळशीला बघा, तुळशीची पाने ही पाण्यात टाकून त्यांनी जर आंघोळ केल्याने यमराजाचे सर्व जे काही त्रास आहेत ते देखील नष्ट असं म्हटलं जातं. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना तुळस अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. जे लोक एकादशीच्या दिवशी देवासमोर दिवे लावतात त्याचबरोबर त्यांचे पूर्वज हे स्वर्गातून त्यांना कृपा आशीर्वाद हा देत असतात. जो कामिका एकादशीच्या रात्री जागरण करतो त्याचबरोबर या दिवशी दानाला देखील विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी विशेष करून जर तुम्ही दिवे दान केले तर अधिक पुण्य हे प्राप्त होत असतं. दिवे दान केल्याने या दिवशी दिव्यांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. मग तुम्ही 5 दिवे दान करू शकता, 7, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही या दिवशी दिवे दान करू शकता. त्यांचा पुण्यकर्माचा हिशोब हा याने वाढत असतो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.